नमस्कार, माझे नाव आलिया जमीर मुलानी. मी इयत्ता आठवी ब मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव समाजसेवक शिवाजीराव जेधे इंग्लिश मीडियम स्कूल असे आहे. आम्हाला Ek mitra Ek vruksha या ग्रुपकडून पक्ष्यांचे ज्यूस बार हा प्रकल्प राबविण्यात आला होता. त्या प्रकल्पातून आम्हाला दोनशे झाडं भेटलेली होती. माझ्या वाटेला पळस वृक्ष हा झाड आला आहे. मा माझ्या झाडाचे अनेक फायदे आहेत. मा माझ्या झाडाला मा माझे झाड खूप छोटे होते आणि त्याला चार किमान चार पाचच पानं होती. त्याची खोडे पण खूप लहान होती. आता तुम्ही बघू शकता की माझे झाड हिरवेगार झाले आहे आणि त्याची खोडं पण खूप मजबूत झाली आहे. ना माझ्या झाडा आम्हाला ह्या ह्या प्रकल्पात एक वही करायला सांगितली होती. त्याच्यात मा माझ्या झाडाचे न म्हणजे झाडाचे केलेले निरीक्षण हे लिहायला सांगितले होते आणि झाडाबद्दल काही माहिती पण लिहायला सांगितली होती. माझ्या झाडाचे वैज्ञानिक नाव बोटिया मोनोस्पर्मा आहे. आता मी तुम्हाला माझी प प्रकल्प वही दाखवणार आहे. तर आम्हाला ह्या प्रकारे प्रक माहिती लिहायला, वृक्षाची माहिती लिहायला सांगितली होती आणि त्याची त्या त्या झाडाचे केलेले निरीक्षण लिहायला सांगितले होते. माझ्या झाडाला जंगला जंगलातील जंगलाची ज्वाला असेही म्हणतात. माझे झाड दुर्मिळ असून विंध्य, सह्याद्री, हिमालयाच्या पायथ्याच्या जंगलामध्ये सुद्धा आढळतो. माझ्या झाडाचे तीन प्रकार आहे. पहिला पिवळा पळस, दुसरा लाल पळस आणि तिसरा तिसरा पांढरा पळस. शक्यतो हे तिन्ही हे तिन्ही प्रकार खूप दुर्मिळ आहेत. माझ्या झाडाचे अनेक फायदे आहेत, जसे की पोटा पोटदुखीसाठी, त्वचेसाठी, मूळव्याधासाठी, हे असे आजारांसाठी खूप फायदे आहेत. पाचनात सुद्धा माझ्या झाडाचे फायदे आहे. माझ्या पानांचे उपयोग त्वचेसाठी खूप महत्त्वाचे आहे. मी माझ्या झाडाचे निरीक्षण केले होते. जेव्हा मी हे झाड लावले होते तेव्हा हे खूप छोटे होते आणि ह्याला चार पाचच पाने होती. आता ह्याची खोडं खूप मजबूत झाली आहे. ह्या झाडाचा उपयोग पक्ष्यांसाठी पण होतो. जेव्हा उन्हाळ्यात ह्या झाडाला फुलं येतात तेव्हा त्या फुलां फुलांचा उपयोग पक्ष्यांचा पक्ष्यांना अन्नासाठी होतो. ह्या झाडा ह्या झाडाची जेव्हा मी हा झाड जून महिन्यात लावला होता तेव्हा ह्याची पाने खूप सुकलेली होती. आता ह्याची पाने खूप हिरवीगार आहे. जेव्हा आम्ही हे झाड लावले होते तेव्हा आम्हाला वेगवेगळी झाडं सुद्धा दिली होती. मला वेगवेगळ्या झाडांची सुद्धा माहिती भेटली, जसे की आपटा, अर्जुन वृक्ष, कडुनिंबाचे झाड इत्यादी.
जेव्हा आम्हाला हे झाडं दिली होती तेव्हा मला कुठल्याही झाडाची माहिती माहीत नव्हती. आता जेव्हा हम मी ह्या झाडावर अभ्यास करते तेव्हा मला सगळ्या झाडांची थोडी थोडी माहिती माहीत पडली आहे व ह्या आ- अर्ध्या झाडांचे सामान्य ज्ञान भेटले आहे. अ, मी Ek mitra Ek vruksha या संघटनेचे खूप खूप आभार मानते. त्यांनी आम्हाला हे झाड दिले व ह्या झाडाबद्दल माहिती लिहिण्यास सांगितले व आम्हाला ह्या झाडातून सामान्य ज्ञान खूप भेटले. धन्यवाद.